श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। Yog Vasishth दिवस क्रमांक 317. जनकाला वाटले, हा देह म्हणजेच आत्मा ही कल्पना मिथ्या असल्याने व्यर्थ आहे. मग मी एखाद्या अज्ञ मनुष्यासारखा अहंकाराच्या वा देहात्म भावाच्या तावडीत कसा सापडलो आहे? क्षण, लव, मुहूर्त इत्यादी सूक्ष्म कालरेखा माझे आयुष्य सतत कमी करीत आहेत हे दिसत असूनही मी तिकडे दुर्लक्ष करत आहे, याला काय म्हणावे? एखाद्या आसनावर मूर्ती बसवाव्या त्याप्रमाणे सर्व भुवनांमध्ये ज्यांनी ब्रह्मदेवादिकांच्या मूर्ती स्थापित केल्या आणि युद्धादी प्रसंगात विष्णूसहित कित्येक देवांना आकाशात भिरकावले अशा कपालवेषधारी रुद्रांना देखील जर महाकालाने ग्रस्त केले आहे तर हे जीविताशे तू माझ्यापुढे का नाचत आहेस? हे दिवस एकामागून एक येत आहेत आणि जात आहेत, पण निर्दोष आणि आनंदरस अशी सद्वस्तू दाखविणारा एकही शुभ दिवस आजपर्यंत मला उगवलेला दिसत नाही. सरोवरातील लाटांप्रमाणे सर्वांच्या अंतःकरणात भोगदृष्टी स्फुरण पावतात, परंतु आत्मसाक्षात्कार दृष्टी स्फुरण पावत नाही. कष्ट सोसण्याचा कळस झाला, दुःखे भोगण्याचा कडेलोट झाला, तरी अजून मला विषयांबद्दल वैराग्य उत्पन्न होऊ नये ना? रागलोभादी विकारांनी भ्रष्ट झालेल्या माझा धिक्कार असो. आजपर्यंत मी ज्या ज्या विषयांवर प्रेम केले ते सर्व विषय नष्ट झाल्याचे मी अनुभवले आहे. तेव्हा ह्या जगात प्रीती करण्यासारखे उत्तम व चिरस्थायी असे काय आहे? आयुष्याच्या मध्यावस्थेत वय रमणीय असते, वृद्धापकाळी धर्म रमणीय असतो आणि भोगकाळी विषय रमणीय असतात. परंतु हे सर्व रमणीयत्व विनाशी असल्याने अपवित्र होय. मनुष्य ज्या ज्या पदार्थांवर प्रेम करतो ते सर्व पदार्थ नष्ट होत असल्याने त्याला त्यापासून दुःख होते. अज्ञ मनुष्याला त्याच्या उतारवयात देखील सुखाची आशा नाही, कारण तो उत्तरोत्तर राग, लोभ, मोह, मद, मत्सर, दुर्वृत्ती यांच्या अभिवृद्धीमुळे पापाचरण करतो आणि त्याची फळे मिळू लागली म्हणजे दुःखी होतो. बाल्यावस्थेत अज्ञानात गुरफटलेला, तारुण्यात मदनाने ग्रासलेला आणि वृद्धापकाळी कुटुंब पोषणाच्या चिंतेने ग्रासलेला मूढपुरुष आत्मोद्धारासाठी कधी आणि कसा प्रयत्न करणार?
ज्याचा आदी आणि अंत असत पण निश्चित आहे, जो भोगकालीही विरस आहे, जो दारिद्र्य, रोग, वार्धक्य अशा दशांनी दूषित आहे आणि असा हा असार संसार सारभूत आहे अशी ज्याची भावना आहे, तो अज्ञ मनुष्य डोळे असून अंध आहे असे सिद्ध होते. आता ह्या ठिकाणी कोणी असे म्हणेल की अज्ञ आणि दुष्कर्मरत पुरुषांना सुखप्राप्ती होत नाही हे म्हणणे योग्य आहे, परंतु राजसूय, अश्वमेघ इत्यादी अनेक यज्ञयाग करणाऱ्या पुरुषाला स्वर्गप्राप्ती होत नाही का? यज्ञापासून स्वर्गप्राप्ती होते हे खरे असले तरी सुखाची ती स्थिती देखील कायम नसते. फार तर स्वर्गसुख कल्पांतापर्यंत टिकेल, परंतु कल्प देखील काळाच्या दृष्टीने अत्यल्पच आहे. अर्थात स्वर्गसुख हे अनित्य असल्याने असारस ठरते. शिवाय स्वर्गातील देवांनाही असुरांकडून पीडा होते हे सर्व ज्ञात आहे. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ यांच्यामध्ये असा कोणता प्रदेश आहे की त्या ठिकाणी आपत्ती मनुष्याला त्रास देण्यासाठी टपून बसल्या नाहीत? जोपर्यंत मनुष्याच्या ठिकाणी देहाभिमान आहे तोपर्यंत चित्तामधील आधी आणि शरीरामधील व्याधी यांच्यापासून त्याला आपले निवारण कसे बरे करता येईल? वर्तमानकाळी दिसणाऱ्या सर्व पदार्थांच्या माथ्यावर जसा नाश बसलेला आहे, रम्य पदार्थांच्या आत अरम्यता ठेवलेली आहे आणि सुखाच्या मागे दुःखाचा ससेमिरा लागलेला आहे, अशा स्थितीत मी कोणत्या वस्तूचा आश्रय करू? सतत उत्पन्न होऊन मरणाऱ्या क्षुद्र प्राकृत जीवांनी ही पृथ्वी भरलेली असून ह्या जगात खरे साधू पुरुष दुर्लभच आहेत. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.